हाय, Vidya Dilip sinnarkar या चॅनलवर सगळ्या ताईदादांचं मनापासून स्वागत. इथून मागचे जे व्हिडिओ होते ना, मी जरी एका हाताने हँडिकॅप जरी असले ना तर मी एका हाताने कामं कशी करते आणि कशी नाही हे स्वयंपाक, धुणं, भांडी ह्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना दाखवलं होतं बरं का. पण मग कधी कधी ना काही इतके अवघड कामं जे असले ना ते दाखवायचं, व्हिडिओ करायचं विसरून जाते बरं का. आता आहे ना उशाच्या खोळी थोड्या मोठ्या झालेल्या होत्या, म्हणलं चला एक व्हिडिओ बनवा. म्हणलं आपण एक हात असून पण म्हणजे आता लग्न झाल्यानंतर एका बाईला, बायकोला, परत आईला, लेकरांच्या घरातली छोटी मोठी प्रत्येक कामं आहे ना जबाबदारीने पार पाडावी लागतात बरं का. असं म्हणावं नाही लागत मला हे काम येत नाही, मला ते काम येत नाही, मी हे नाही करणार, मी ते नाही करणार. त्याच्यामुळे ना जमन तेवढी कामं मी एक हात जरी असला ना तरी घरातली सगळी कामं करते बरं का. आणि असं शिव म्हणजे एका हाताने ना जर एका असं म्हणजे शिव मशीन काम नाही बरं का, पण मग असं सुईनी कसं शिवते मी ते आजच्या व्हिडिओतून म्हणलं चला सगळ्यांना दाखवावं बरं का, म्हणून आहे ना आजचा व्हिडिओ करते. कुणी काही नावं ठेवू नका बरं का. एकतर लग्नाच्या पिरियडमध्ये ना ओळखीचे बरेचसे जण आले गेले ना, त्यांनी माझे व्हिडिओ पाहून मला लय नावं ठेवले, लय टोचून बोलले बरं का. त्या गोष्टीचा आहे ना मला लय राग आलेला होता, पण म्हणलं चला जाऊ द्या. लोक कसे असते बोलायलाच असते, ज्याच्या ज्याच्यावर जी कंडिशन असते ना ती त्याची त्यालाच माहिती, आणि दुसऱ्यांनी बोलून आपण आपलं मन बोले ना कमी बी नको करायला. म्हणून मला जसे जमतील जसे मला माझं म्हणजे जेवढं बुद्धी आहे माझी तेवढं त्या पद्धतीने मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकत जाईन. कुणी मला नावं ठेवू अथवा चांगलं म्हणू याच्याशी मला काही घेणं देणं नाही बरं का. कारण लय टोचून बोलण्यात आलं होतं मला, त्याच्यामुळे ना मला व्हिडिओ पण टाकत नव्हते मी. फक्त एका दहा बारा दिवसात फक्त दोनदा लाईव्ह घेतली. परत विचार केला जाऊ द्या म्हणलं, लोक काय लोक त्यांच्या त्यांच्या घरी असतात, कुणी आपल्याला घरी खायला तर आणून देत नाही ना. परत असा विचार केला आणि परत म्हणलं चला आता आपले आपले ना एका हाताने हँडिकॅप असून मी घरातली कामं कशी करते हे छोट्या छोट्या गोष्टीतून आणि व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना दाखवून द्यावा. आता उशीच्या खोळी ना मोठ्या झाल्या होत्या आणि त्या आपऱ्या करायच्या होत्या, म्हणजे उशी झाली छोटी आणि खोळ झाली मोठी असं झालं होतं बरं का. म्हणलं त्या आपऱ्या करावं, चला एक व्हिडिओ पण काढावं म्हणलं बरं का. आणि तसं काही नाही बरं का की व्हिडिओ ते सॉरी उशीची खोळ मिसनीमधून आपऱ्या निपऱ्या करून आणावं, पण बाया घेती दहा म्हणजे एका खोळीचे पंचवीस तीस रुपये, दोन खोळीचे नाही म्हणलं तर पन्नास रुपये जाते. तर त्याच्यामुळं म्हणलं चला आपण कुठं लय हाय फाय दावा, एवढं परफेक्टच घरातलं सगळं काही पाहिजे, आपला एक व्हिडिओ पण होईल, एका हाताने मी शिव म्हणजे कुठले पण कपडे बिपडे कसे शिवते ते पण होईल, आणि पन्नास रुपये वाचन बी. थोडक्यात म्हणजे पैसे कमवायचे जर असले ना आपल्याला की कष्ट करून कमवा एवढं म्हणजे असंच नसतं काही, दोन पैसे वाचवले ना तरी ती आपली कमाईच झाली असं थोडक्यात समजायचं. बरं चला मी तुम्हाला ना एका हाताने शिवणकाम कसं करते ते दाखवते बघ.
जानुबाई का हो लय गप गप?
हम्म.
आ
इकडं बघ.
तसं तर पाहायला गेलं ना माझा प्रत्येक व्हिडिओमधून काही ना काही शिकण्यासारखं आहे. आणि माझ्याच नाही, प्रत्येक अपंग माणसाच्या व्हिडिओमधून काही ना काही शिकण्यासारखं असतं. त्याच्यामुळं कोणीही काही असं आडवं तिडवं बोलून कोणाचं मनोबल कमी करावं नाही असं मला वाटतं बरं का. पण लोक काय लय विचित्र आहे आजकालचा जमाना. मी तर आता कोणाचं मनावरच घ्यायचं नाही ठरवलेलं आहे, जसं होईन तसं होईन.
मम्मी, तुला उशीच्या होळी पाहिजे ना?
अ बाळा ना बाळा
म्हणजे ना उशीच्या होळी
काय तुले कशाला?
दुनिया.
असं काही नाहीये की आमचं जीवन लय सोपं असतं. प्रत्येक अपंगाचं भरपूर अडचणी असतात, पण अपंग लोकांचं कसं असतं माहिती का, देवाने एक गोष्ट जरी दिली नाही ना तरी ना बुद्धी नाही ना असे माणसांना आहे ना देव जास्त हे घडवतो बरं का, चंचल. ते म्हणतात ना काही कामं जरी शक्तीने नसतील करायची तर युक्तीने करावी लागतात, असं असतं आमच्यासारख्यांचं. काय माहिती माप घेतलं होतं बरं का मी, एवढंच कमी जास्त होतंय का काय उशीची खोळ घातल्यानंतर. याच्या आधी बी मी एका हाताने वेणी कशी बनवते ते सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे बरं का. आणि ना जास्त चिडवलं कशामुळं जातंय मला व्हिडिओच्या व्हिडिओचं माहिती का, जे मी स्वयंपाक करते, स्वयंपाकाचे व्हिडिओ टाकते त्याच्यावरून जास्त चिडवल्या जाते. बघा आम्ही आज हे बनवलं, बघा आम्ही ते बनवलं, असं चिड चिडवत होते बरं का. मी काय म्हणते, एखाद्याला चिडवण्यापेक्षा हे करण्यापेक्षा एकदा मोबाईल ऑन करा आणि व्हिडिओ काढून बघा. व्हिडिओ काढताना कसं मनाला भीती वाटती, कसं दडपण येतं, कसं बोलावं, कसं काय नाही बोलावं, हे कसं होतं.
I mummy, I mummy, I mummy, I mamma, मला ह्या उशीच्या देशील ना?
ओ बाळा हा मग ते कळम प्रत्येक टोचून बोलणाऱ्याला बरं का. नुसतं दुसऱ्याला उचलली जीभ लावली टाळ्याला, टोचून बोललं, दुसऱ्याचं मन दुखवलं, झालं मोकळं. चॅनल काय असतो, त्याच्यावरती व्हिडिओ कसे कसे टाकतात लोक, ह्याच्यातले ढेकळं कोणाला काही माहिती नसतं, पण नुसतंच तोंडाचा भाता हलवते तर बोल वाईट बोलून, वाकडं तिकडं बोलून.
बन्या बन्या उश. मुझे तेरा सब कुछ मैंने बोला तुझे. मला असं बोलत नाही का मम्मी?
हो
मला असं होत पण नाही.
थांब बाबू थांब, मी कशी शिवते ते दाखवते बाळा.
तशी नाही शिवत.
नथी बघ उठ मग इथून.
नाही, हे तशी नाही शिवत रे. हम्म.
हम्म टकली
हम्म, मला म्हणते तशी.
उलटी केली बरं का मी सुईची केल्यानंतर परत दाखवते तुम्हाला. मेरी दुनिया है तुझ में कहीं,
मेरी दुनिया है जिसमें त्या बोली
तेरे बिन मैं
दुसरी तिथली सातापासून तिसरी
कुछ भी नहीं. जेवण बिवणं झाले का सगळ्यांचे? मी विसरलेच बरं का तुम्हाला विचारायचं. कधी कधी काय होतं माणसाला मनातल्या भावना, रागाच्या भावना व्यक्त करायच्या टायमाला आहे ना सुचत नाही काय बोलावं काय नाही. मला तर कधी कुणी माझं मन दुखवलं का ताडकीने त्याला त्याला बोललं तर माझं डोकं शांत होतं, नाही तर मग कुणी बोललं का माझ्या डोक्यात तोच खटका राहतो.
मम्मी
जमानाच लय बेकार निघालाय, कुणी कोणाच्या मनाचा भावनांचा विचारच करत नाही. काय ग बाई माझे,
ते कानातले
हा जाऊ दे आपण चांदीचे करू. माझे ना डोलाचे पैसे आले का मग चांदीचे करू आपण.
चांदीचे पण नाही, सायकल.
मग ओ हो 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 सायकल सायकलला एवढे पैसे येते का ग? एक तर मला ह्या महिन्याचे दोन मे महिन्याचे पैसे साचवले ज्यानं आपल्याला शनी शिंगणापूरला जायला होईल.
व्हिडिओ मोठा होतो की काय काय माहिती, समजून घ्या बरं का मला, कारण एखादी गोष्ट दाखवायची म्हणल्यानंतर ती पूर्णच दाखवावं लागते, अर्धवट दाखवलं नाही चालत. काय ग जाना, कोण आहे इकडे? हा चल घरात ये, चावण बिवण, चल चल बाळा, ऊन पडलंय, इकडे चल. जाऊ दे, ते झाडात बसतेत मला माहिती, चल जाऊ दे मोर दे, ऊनच मारण्याचा पडतंय, कुठं हाकलते त्यांना तरी बिचाऱ्यांना. चल, इतकं ऊन पडतंय ना, असं भयानक ऊन आहे ना, बापरे बापरे बापरे, लय जबरदस्त ऊन आहे बरं का ह्या वर्षी. पावसाळा काय करतोय आणि काय नाही. होतो बरं का थोडा कमी जास्त वेळ होतो, मी नाही म्हणत दोन हाताच्या माणसांच्या इतकी परफेक्ट कामे जमत असतील अपंग व्यक्तींना जमतात, पण मग कसं थोडाफार वेळ लागतोच ना, असं होतं बरं का. यानं ओरडू नाही बाई, इकडे ये चल. पण आपल्या शरीरात काय एका पार्टाचे कमी आहे, मग आपल्याला हे जमणार नाही ते जमणार नाही, असलं कुठलंच कुठलंच अपंग व्यक्ती म्हणत नाही बरं का. कवचित म्हणत असतील कदाचित आळशी असतील ते, पण जे मनाने एकदम खंबीर असतात ना माझ्यासारखी, मी तर कुठल्याच गोष्टीला नडत आडत नाही. उलट माझ्या कामाचं कौतिक आमच्या नातेवाईकातल्या बाया ना इतकं करतात ना, एक हात असून घर एवढं स्वच्छ ठेवती, स्वतःला एवढं चांगलं राहती. काही काही जळकुटे बी असतात, ते म्हणतात ना हाताची पाची बोटं सारखी नसतात, तसं कोणी कौतिक केलं तर कोणी टोचून बोलणारं पण असतं. एक अशीच नातेवाईक आहे, मी नाव नाही घेणार आणि नातं काय आहे ते सांगणार पण नाही, पण त्या दिवशी लग्नाला आल्यानंतर ती म्हणत होती काय व्हिडिओ टाकती, आम्ही हे बनवतो आम्ही ते बनवतो, म्हणे टॉयलेटमध्ये, म्हणजे ती मराठी दुसऱ्या भाषेत गावंढळ भाषेत बोलली बरं का, संडासामध्ये म्हणे पाणी घेऊन जायचं आणि हे दाखवायचं आणि ते दाखवायचं असं बोलली. एवढे विचित्र लोक असतात बरं का, त्यामुळे माझं लय टेम्पर सरकत, लय म्हणजे लय. जारच्या पाण्याने मला बी सर्दी झाली ग जानुताई.
माझा झोपला आला.
मला तर धसच बसलेलं आहे.
दोरा कमी पडला बरं का इथं. आता अशी गाठण मारते कारण आहे ना एवढ्या एवढ्यासाठी दोरा परत लावायला.
ह्या बाई हे राहिलेलं आहे अजून.
हा कडते बाई, सासूबाई आत्याबाई,
तर बाई मला
सासूबाई आत्याबाई.
तुमच्या सासूबाई ते बाई ना
मग माग कशी लागते कामाला. हे बघा अशा पद्धतीने शिवली, टीप टाकली बरं का आतून. आणि आता याला उलट केलं ना मग ते काही ओळखू नाही येणार. आणि याच्यासाठी कशाला मशनीवरती उगाचच पन्नास रुपये घालायचे. इथं माणसाला एवढं उन्हातान्हाचं काम करून पैशाला पैसा नाही बाळा, नाही शिवलं.
ह्या बाई अरे मम्मी शिवलेलं आहे. ह्या बाई ना दिसत आहे दिसत आहे
एका माणसाच्या जीवावर चार माणसं खायचे आणि उगाच इकडं तिकडं दहा पाच रुपये आपणच वाचवलेले बरं तेवढेच. दाखव बाई उशी दाखव, बसती का नाही काय माहिती अजून.
बसन बाई बसन.
हद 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 गाणं म्हणते काय सगळ्यांसाठी, आपल्या मावशा मामांसाठी.
मम्मी ए मम्मी ए मम्मी मला दुसरीला दिल्यावर नाही का शाळेत
काल ती ज्योती मावशी आलत्या बिचाऱ्या, त्यांना गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग काहीच म्हणले नाही काल लाईव्हला.
तरी आज पण द्यायचं म्हणताय.
नाही ग बाई, डाटा नाही तेवढा.
मम्मी ए मम्मी
ओ ओ थोडी ढिल्ली झाली बरं का. मला आहे ना माप घेतलेलं चुकलं, पण लई मोठी खोळ होती. हे बघा एवढी मोठी खोळ होती आणि ती तिच्या बराबरीची शिवायची होती मला, म्हणजे बनवायची होती. हे बघा
मम्मी आयडिया आली मला.
एवढी बसली असती, एवढी
अरे मम्मी
एवढी उरली पुढं, इतकी इतकी म्हणजे अ
अरे मम्मी अरे मम्मी ती थोडी तापून घ्यायची.
आणि खोळी ना उशाचे बरेच दिवस झालं बरं का मी घेतल्या होत्या, पण ते मापाच्या कटकटीमुळंच आहे ना ठेवून दिल्या होत्या.
बाय
बरं चला आता
मम्मी मग काय?
मी एका हाताने कशी शिवते कशी नाही कपडे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा हेतू होता बरं का.
अरे मम्मी अरे मम्मी अरे मम्मी
आणि मी जे काही व्हिडिओ टाकते ते पाहणारे ओळखीचे, गावातले, नात्यातले असू द्या, त्यांनी तुम्हाला पाहावंसं वाटलं तर पाहावा, त्याच्यामध्ये चुका नका काढू.
मामा
आणि असंच बनवती तसंच
मग दुसरीला द्यायला तपासायची.
हा सगळं घ्यायचं, चुका नका काढू फक्त तुम्ही. आणि मन दुखन असं काही बोलू नका, कारण मला जर कोणी बोललं ना मला त्याचं सहज सहज मन दुखवायला आवडत नाही. आणि मग डोक्याच्या पेक्षा राग जर जास्त गेला तर मग मला कोणाला सोडायला पण आवडत नाही, हे पण सांगते. आणि चॅनल म्हणजे काय, यूट्यूब म्हणजे काय, व्हिडिओ म्हणजे काय, तुम्ही इतर बी व्हिडिओ यूट्यूबवर जाऊन बघा त्यांचे कसे असतात कसे नाही. आणि डायरेक्टली कुणाचं असं मन दुखावणे असं मला वाटतं बरं का नातेवाईकांनी. मी नाही म्हणत यूट्यूब फॅमिलीतले जे मला म्हणजे व्हिडिओ पाहतात लांबून लांबून ते ते मन दुखवतात ते नाही म्हणत मी, म्हणजे ओळखीचे नात्यातले त्यांच्यासाठी सांगते.
मम्मा
हा राहू द्या राहू द्या.
आणि व्हिडिओ टाकायचं म्हणजे काय नसतं असं कॉमेडीचा चॅनल असतो किंवा असं काही हे असं काही नसतं बरं का. ज्याची त्याची इच्छा असती आपल्या चॅनल असल्यानंतर कसे व्हिडिओ टाकायचे आणि कसे नाही. आता मला लय भूक लागली, आपण नंतर शिवते, ओरडू नको. बरं चला बाय. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
माझे ना चॅनल आठ म्हणजे चॅनलवरचे व्हिडिओ ते सबस्क्रायबर आहे ना ऑटोमॅटिक आहे ना कमी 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 होत चालले. तर हे का होतंय का नाही मला सुद्धा माहीत नाही बरं का. गेल्या अडीच ते तीन महिन्यापासून असं होतंय, अचानक आहे ना सबस्क्रायबर आहे ना कमी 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 होत जाते. व्हिडिओ टाकल्यावर उलटं वाढत वाढत जायला पाहिजे, पण माझ्या बाबतीत उलटंच घडतंय. बरं चला, मी शिवलेली उशीची खोळ तुम्हाला आवडली की नाही आणि मी नीट शिवली की नाही ते पण कमेंटमधून सांगा बरं का. बाय सगळ्यांना.
मग आता रोज व्हिडिओ टाकायची.